हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा छोट्याशा छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण हा बॅक साईडचं डिझाईन पाहणार आहोत. तर खूप साध्या सिंपल आणि सोप्या पद्धतीने, ते पण अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये तुम्ही ही डिझाईन एकदम प अगदी कमीत कमी वेळामध्ये डिझाईन तुम्ही तयार करू शकता. तर हे पहा, मी आता गळ्याचा असा आकार सेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही छोटा किंवा मोठा कुठलाही सेप देऊ शकता. आता मी इथं एक सेप तुम्हाला मी कट करून दाखवते आणि त्याच्यानंतर मी दुसरा पण सेप कट करून दाखवणार आहे. तर तुम्हाला जर गळ्याची रुंदी तुम्हाला जास्त कमी ठेवायची असेल तर तुम्ही हे सेफ कट करू शकता आणि जर गळ्याची रुंदी थोडी अजून वाढवायची असेल थोडीशी, तर नॉर्मल तुम्ही अजून पाव इंच आतमध्ये सेट सेफ तुम्ही थोडासा कट करून घेऊ शकता. तर हे पहा अशा पद्धतीने. तर आता ना आपल्याला काय करायचं आहे, अस्तरच कट अस्तरचाच आपल्याला गळा मेन कट कट करून घ्यायचा आहे आणि तोच आपल्याला मेन फॅब्रिकवरती म्हणजेच आपल्या ब्लाऊज पीसवरती ठेवायचा आहे. आणि इथून आपल्याला गळ्याचा पूर्ण टीप देऊन घ्यायची आहे गळ्याला. तर इथं तुम्ही टाचण्या लावून पण देऊ शकता, पण मला सवय आहेत म्हणून मी टाचणी नाही लावू शकत. नवीन शक शिकणाऱ्यांना कसं कपडा इकडं तिकडं सटकतो, तर टाचणी लावून तुम्ही हा गळा सेट करू शकता, टीप मारू शकता. तर इथं आता कमरेला पण आपण कमरेच्या बॉटमला पण काट्याला व्यवस्थित अशी टीप मारून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला मेन काय करायचं आहे, गळा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. पाव इंच मार्जिन आपल्याला गळ्याला सोडायचं आहे. पाव इंच मार्जिन सोडायचं आहे. तर इथं पहा, मग काय करायचं आपल्याला पाव इंच मार्जिन सोडून आहे ना आपल्याला कट मारून घ्यायचे आहे, जेणेकरून गळा आपला अगदी सेफमध्ये आणि व्यवस्थित आकारामध्ये पलटी होईल. तर इथं पहा, पलटी करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता व्यवस्थित असा पलटी करून झाला की आपल्याला त्याच्यावरून दाबटीप घेऊन करून घ्यायची आहे. व्यवस्थित असा हळूहळू आपल्याला दाबटीप द्यायची आहे, जेणेकरून आपल्या अस्तरवरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि हे पहा अशा पद्धतीने. आणि जो दोन आपले कोन आहेत ना, इकडच्या साईडचे आणि इकडच्या साईडचे दोन आपल्या गळ्याचे सेफ आहेत ना, ते गळ्याचा आकार आहे ना ते व्यवस्थित आला पाहिजे, यात लक्षात ठेवूनच आपल्याला व्यवस्थित अशी दाबटीप मारून घ्यायची आहे. तर इथं पहा, मग आता कमरेच्या साईड पण आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला एक्स्ट्राची कंबरपट्टी जोडण्याची आवश्यकता नाही आहे. तर इथं पहा, आणि दोन्ही सगळे दोन्ही पण साईडनी आपल्याला फिटिंगच्या साईडनी आपल्याला व्यवस्थित असा अस्तर जॉईंट करून घ्यायचे आहे. मेन फॅब्रिकला टीप मारून घ्यायची आहे आणि मेन फॅब्रिकचं उरलेलं जे एक्स्ट्राचा कपडा आहे ते आपल्याला व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. तर आता दोन्ही पण साईडनी माझा व्यवस्थित कट करून जॉईंट करून झालेला आहे. तर इथं बघा, पूर्ण परफेक्ट आपला बॅकचा पॅटर्न व्यवस्थित असा डिझाईन करण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता आपल्याला इथं डिझाईन पण करायचं आहे, ते पण त्याच्या त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की बॅक साईडचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. बॅक साईडचे टक्स अगोदर दिल्याने काय होतं की मग डिझाईन व्यवस्थित येतं. ज्या डिझाईनला तुम्ही बॅक साईडचे टक्स तुम्ही नंतरही देऊ शकता, पण इथं मला ना खालून आपल्याला व्यवस्थित असं कोणाची डिझाईन करायची आहे, त्रिकोण आपल्याला लावायचे आहेत. त्यामुळं अगोदर आपण जर देऊन दिले तर त्रिकोण लावल्याच्या नंतर आपल्याला टक्स देणार देता येणार नाहीत, त्याच्यामुळं आपल्याला टक्स अगोदर देऊन घ्यायचे आहेत. तर इथं पहा टक्स माझे देऊन घ्यायले झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, इथं पहा मी साडीतला कपडा मी एक्स्ट्राचा थोडासा काढलेला होता, तर त्याचे मी असे चौकोनी काप करून घेतलेले आहेत. आणि याचे बघा असा त्रिकोण आपल्याला करायचा आहे. आणि त्रिकोण केल्याच्या नंतर त्या त्रिकोणाला ना खालून मार्जिन जे दिस दिसतं ना दोरे निघतात तिथून आपल्याला टिप मारायची आहे आणि तेच आपल्याला असा पलटी करून घ्यायचा आहे. तर कसा पलटी करायचा ते पण सांगते तुम्हाला. तर हे पहा अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही स्क्रू ड्रायव्हर घेऊन तुम्ही छोटा साईजचा स्क्रू ड्रायव्हर घेऊन तुम्ही असा व्यवस्थित कोन काढू शकता आणि असा पलटी करू शकता. पलटी केल्याच्या नंतर जिथं तुम्ही मार्जिन आहे तिथंच तुम्हाला खाली टिप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे पहा मी तुम्हाला दाखवते. आणि आता आपल्याला दुसरा पण करून घ्यायचा आहे. मी दोन तीन तुम्हाला करून दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की असे त्रिकोण कसे केले जातात. कारण की काय होतं ज्यावेळेस मार्जिन बाहेर निघतं तर ते लेसच्या बाहेर मार्जिन निघतात आणि दिसायला पण व्यवस्थित असं दिसत नाही. त्याच्यामुळं आपल्याला व्यवस्थित असे काळजी घेऊन ही पलटी केलं तर आपल्याला लेसच्या बाहेर मार्जिन येणार नाही आणि आपला गळा पण एकदम सुंदर असा दिसेल. तर हे पहा अशा पद्धतीने मी त्रिकोण करून घेणार आहे. तर मी आता बाकीचे पण राहिलेले पूर्ण त्रिको सगळे त्रिकोण करून घेणार आहे आता. आणि आपल्याला व्यवस्थित असे त्रिकोण करून घ्यायचे आहेत. ते तर पहा मी सगळे त्रिकोण करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर ठेवून पण घेतलेले आहेत, किती बसतात किती नाही त्याच्यामुळं. तर इथं पहा आता व्यवस्थित असे मी सगळे त्रिकोण करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला फक्त खालच्या साईडनी त्रिकोण लावायचे आहेत, कारण की आपण थोडाच साडीतला कपडा काढला होता. जर तुम्हाला ह्याच्या पद्धतीने वेगळी पण डिझाईन करायची असेल, तुम्ही डायरेक्ट शोल्डर मुंड्यापर्यंत जर तुम्हाला त्रिकोण लावायचे असतील तर तुम्हाला त्रिकोण जास्त लागतील, त्याच्यामुळे तुम्हाला कपडा पण जास्त लागेल. तर मला इथं फक्त आणि फक्त थोडंसं डिझाईन करायचं होतं, त्याच्यामुळं मी व्यवस्थित ठेवते. आता इथं काय करायचं, त्रिकोणचा पहिला कोन आहे ना तर तेच आपल्याला आपल्या गळ्याच्या कोनाला ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित असं अर्ध्या अर्ध्या इंचावर एक एक इंचावर तुम्ही हे त्रिकोण ठेवू शकता. तर इथं पहा अशा पद्धतीने. तर मी इथं एक एक इंचावर असे व्यवस्थित असे सोडून एक एकावर एक असे त्रिकोण ठेवूनच व्यवस्थित असं गळ्याच्या कडेने हे टीप मारून घेतलेली आहे खालच्या बाजूने व्यवस्थित ठेवून. इथं पहा अशा पद्धतीने. तर खूप युनिक आणि नवीन डिझाईन आहे आणि खूप अशी डिझाईन ही चालते, तर खूप छान दिसते. मणी वगैरे लावल्यावर पण छान दिसते. तर मी आता डबल टीप देऊन घेणार आहे. आणि इथं पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं, इथं दोरे वगैरे व्यवस्थित कट करून घ्यायचे जेणेकरून दोरे दिसणार नाहीत. आणि इथं ना आता आपल्याला त्रिकोणला एकदम कोनावरती ना आपल्याला मणी पण लावायचे आहेत, पण त्या अगोदर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर लेस कशी लावायची पहा, तुम्ही कोणत्याही कुठल्याही प्रकारची कोणत्याही डिझाईनची लेस घेऊ शकता. तर इथं पहा मी आता वेला वेलाची डिझाईनची लेस घेतलेली आहे. तर वेलवरती करूनच मी डिझाईन व्यवस्थित अशी ती लेस कट करून घेते. आणि पहा एका साईडनी गळ्यानं मी लेस लावून घेतली आहे आणि त्याला दाब टीप पण देऊन घेतलेली आहे. आणि आता आपल्याला दुसऱ्या साईडनी पण गळ्याने लेस लावून घ्यायची आहे आणि त्याला पण दाब टीप घेऊन देऊन घ्यायची आहे. आणि ही लेस आपण कुठपर्यंत लावली तर जिथपर्यंत आपण ती साडीच्या कपड्याची डिझाईन कोणाची केलेली आहे तर तिथपर्यंतच आपल्याला ती लावायची आहे आणि व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे आपल्याला खाली. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आणि मार्जिंग आपल्याला दिसलं नाही पाहिजे, हे अशा पद्धतीने लेसचं मार्जिंग पण आपल्याला दिसलं नाही पाहिजे. लेसचं मी फोल्ड केलेलं आहे पण मार्जिंग आपल्याला वरतून दिसलं नाही पाहिजे. तर इथं पहा, तर इथं आपल्याला अशी पद्धतीने व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे आणि कुठून कसं घ्यायचं आहे तर ते तुम्हाला मार्क करून घ्यायचं आहे अगोदर, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. इथं पहा अशा पद्धतीने मी आता पूर्ण लेस लावून घेते आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने जर तुम्ही लेस लावली तर व्यवस्थित अशी लेसचं फिनिशिंग वगैरे येतं. तर व्यवस्थित आपल्याला पूर्ण आत क गळ्याच्या कडाने लेस लावून घ्यायचे आणि पूर्ण मुंड्यापर्यंत लावून घ्यायचे, कारण दिसायला थोडं छान दिसतं हे पहा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला डबल टीप द्यायची आहे. जर तुम्हाला तितकीच लावायची असेल तर तुम्ही तितकीच गळ्याची पुरती पण लावू शकता, पण इथं थोडंसं युनिक वेगळं करायचं होतं तर त्याच्यामुळं मी अशी लावलेली आहे. आणि इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला मणी पण लावून घ्यायचे आहेत. तर जे त्रिकोण आहेत ना आपल्याला तिथं, तर इथं पहा मी आता डबल चार पदरी दोरा सुईमध्ये वळून घेतलेला आहे, जेणेकरून एकदाच ओवल्याच्या नंतर त्याला आपल्याला व्यवस्थित अशी गाठण देता येते आणि व्यवस्थित आपला मणी एकदम बसतो परफेक्ट कोणावरती आणि मणी तुटत पण नाही अशा पद्धतीने. तर मग आपल्याला चार पदरी आपल्याला दोरा व्यवस्थित छोट्या सुईमध्ये वळून घ्यायचा आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला मणी, मण्याचा आकार तुम्ही कोणताही घेऊ शकता, छोटा मोठा. इथं मोठ्या साईजचे मणी जरी लावले तरी खूप छान दिसतील. तर इथं मी एकदम छोटी नाही एकदम मोठी नाही, एक नंबरचा साईजचा मणी घेतलेला आहे. तर इथं मार्केटमध्ये इझिली मिळतात हा मणी लेसा वगैरे, तो तुम्ही कुठल्याही टेलर शॉपमध्ये जाऊन हे डिझाईनचं सामान आणू शकता. नवीन शिकणाऱ्यांसाठी सांगते, कारण जे टेलर असतात त्यांना तर माहितीच आहे की डि डिझाईनचं सामान कुठं मिळतं. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता सगळे मणी लावून घेणार आहे. आणि असं हे पहा अशा पद्धतीने सगळे लावून घेणार आहे. असे जर मणी व्यवस्थित वरतून दोरा वगैरे दिसला नाही पाहिजे आणि एकदम टोकाला आपल्याला मणी लावायचा आहेत. हे पहा अशा पद्धतीने मी आता सगळे मणी लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला लटकन आणि दोरी तयार करून घ्यायची, म्हणजे नॉट मी इथं गोल्डन कलरचीच घेतलेली आहे. जी कलरची लेस आहे त्याच कलरची नोट घेतलेली आहे. तर आपण अगोदर not joint करून घेऊया, जोडून घेऊया आपल्या व्यवस्थित पॉईंट काढून नॉट आपल्याला जोडायचा आहे. जे आपल्याला व्यवस्थित असा मटका गळ्याच्या आतमध्ये जर घेतलेला होता आपण ते पॉईंट थोडासा आतमध्ये जाऊन गळ्याच्या त्याच पॉईंटला आपल्याला नॉट बसवायचे आहे.
हे पहा अशा पद्धतीने. तर आता आपल्याला नॉट बसून झालेले आहे. आता आपल्याला लटकन तयार करायचे. तर लटकनला पण काटाला ना इथं एक्स्ट्राचे जे काट उरलेले होते मागच्या साईडचे तेच मी लटकन त्याचे बनवणार आहे. तर इथं पहा जे काट आपले एकदम खालच्या साईडचे असतात त्याला दो त्याचे दोरे निघत नाही, तर तिथं आपल्याला लेस बसून घ्यायची आहे. तर पहा, तर असे लटकन वेगवेगळ्या प्रत पद्धतीचे लटकन बनवले तर खूप सुंदर आणि छान दिसतात. तर बऱ्याच प्रकारचे लटकन पण आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये टाकलेले आहेत व्हिडिओ. तर भरपूर असे व्हिडिओ आहेत लटकनचे आणि अजून वेगवेगळे अजून भरपूर व्हिडिओ येणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला मिळेल. तर इथं पहा अशा पद्धतीने मी लटकन करून घेतलेले आहेत. आता मी दुसरा पण लटकन करून घेते. आणि इथं पण छोटा मोठा साईज तुम्ही करू शकता. इथं काठ होते भरपूर म्हणून मी थोडी मोठी साईज घेतली आहे, काहीतरी वेगळं आणि छान असं दिसेल म्हणून. तर प्रत्येक वेळी छोटीच एक ते एकच लटकन नाही करायचे, वेगवेगळ्या डिझाईनचे वेगवेगळे आपण साय साईजनुसार करायचे असतात लटकन, तर मग छान दिसतं काहीतरी वेगळं. तर इथं पहा मी थोडी एक लटकनची साईज छोटी केली होती तर ते जरा जास्त छान दिसत होतं, तर मी दुसऱ्या पण लटकनची तशीच साईज करून घेतली, जेणेकरून दोन्ही पण बरोबर दिसतील आणि छान दिसतील छोट्या साईजचे. तर फक्त आपल्याला उंचीला जास्त घेतलेले आहेत, रुंदीला आपण लटकन थोडे कमीच घेतलेले आहे. ते पहा अशा पद्धतीने दोन्ही पण सेम लटकन असे तयार झालेले आहेत. मार्जिन वगैरे कुठूनही बाहेर वगैरे दिसत नाही आणि गोल पद्धतीने लेस पण किती युनिक आणि किती सुंदर दिसत आहे. ते पहा अशा पद्धतीने बांधून घ्यायचे नॉट आपले. आणि आता आपल्याला पूर्ण गळ्याचं फिनिशिंग आणि गळ्याची डिझाईन व्यवस्थित अशी पाहायची आहे, तर मी तुम्हाला व्यवस्थित अशी दाखवून घेते. त्याच्या पहा अशा पा अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज स्टिच झाल्याच्या नंतर पण ते ब्लाऊज मी तुमच्याशी शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. आणि तर पहा व्यवस्थित असं पूर्ण आपलं लटकन वगैरे झालेले आहे तयार. मी तुम्हाला दाखवते पूर्ण व्यवस्थित करून. तर इथं पहा जवळून जर दाखवली तर इतकी सुंदर आणि इतकी युनिक आणि इतकी छान डिझाईन दिसते ना, तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि कशी झाली कमेंटमध्ये नक्की मला सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.